आणि माजी नगराध्यक्ष आदरणीय रफीभाई नदाफ, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आदरणीय आनंदाबा माने, खारगुटच्या त्या प्रभागाचे आपले उमेदवार आदरणीय Nitin Aba Ingole, Republican Party of इंडियाचे आदरणीय किरण बनसोडे, सांगोला तालुका अल्पसंख्याक शिवसेना सेलचे प्रमुख आदरणीय सरोजभाई खतीब, आदरणीय मुजावर सर, ज्यांनी ज्या तरुणाने एक चांगला विचार मांडला तो एक आता अल्पसंख्याक गौरी समाजाचा आहे,
गाडी आणि त्यासोबत तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि अपहरण झालेल्या व्यक्तीचा पाच तासामध्ये त्या दोन्ही आरोपीला आम्ही ताब्यात घेतलं आणि तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे.
त्यांनी जे विचार मांडले ते मलाही घेण्यासारखे आहे. असा हा राहुल इंगोले. इतर व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, शिंदे सर,
त्याचप्रमाणे दोन जिवंत रावण ताब्यात घेतलेले आहेत.
प्रभाग क्रमांक नऊचे आपल्या उमेदवार
साहेब, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावते साहेब, डी वाय एस पी बसवराज चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस स्टेशन व त्यांच्या पूर्ण टीमने केलेली.
आदरणीय सना शेख मॅडम, दुसरा उमेदवार आपला छोटू दौंडे, दहा प्रभागाचे बबलू पाटील आणि आदरणीय मलिका मनेरी. आज मित्रांनो एका वेगळ्या वळणावर आपण सांगोला शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. संपूर्ण राज्यात जवळजवळ तीन साडेतीनशे नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या ठिकाणी जमलेला माझा प्रत्येक तरुण मित्र असो तो आपण सगळेजण असो, निवडणूक सुरू झालेल्या दिवसापासून अर्ज भरण्याच्या अगोदरच चार दिवस सांगोल्याची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्राच्या टीव्हीच्या प्रत्येक पडद्यावर दिसायला लागली. तुम्हाला असा एखादा दिवस दिसला काय ज्यात की सांगोल्याची बातमी नाही? जालन्याची निवडणूक लागली, जळगावची लागली, कागलची लागली, अक्कलकोटची लागली, रुदगीची लागली, काय मग कोण टीव्हीला नाही आहे ते सांगता का मला? दररोज सकाळ संध्याकाळ सांगोला का टीव्हीवर गाजायला लागले. तर सांगोला नगरपालिकेची निवडणूक ही तत्वाची निवडणूक आहे. बाकीच्या निवडणुका या निवडणुका सत्तेच्या आहेत, ही निवडणूक तत्वाची आहे.
आणि म्हणून या निवडणुकीवर ते संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहिले. अनेक वेळा आपण या ठिकाणी निवडणूक लढवल्या. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब, मी दीपक आबा असे एकत्र दत्ते सर अनेक वेळा एकत्र आलो आणि अनेक वेळा एकामेकाविरोधात कडवी झुंज खेळून या गावच्या निवडणुका आपण केल्या. ज्या त्या निवडणुकीच्या काळाचा प्रसंग ज्या त्यावेळी पक्षाच्या भूमिका घेऊन आपण समोर गेलो, जनतेची सेवा करण्याचा भाव आपण मनात ठेवून राबत राहिलो. परंतु ही निवडणूक येणारी उद्याची निवडणूक आहे, ती निवडणूक फक्त नगरपालिकेची नाही, तर ही निवडणूक गेली एक वर्ष दीड वर्ष झालं शहाजी बापू पाटलाला राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा जे कुटील कारस्थान चालू आहे, दीड वर्ष झालं, त्याच्यातील एक भाग म्हणून ही निवडणूक घडत आहे. मित्रांनो, पहिल्यांदा लक्षात. आणि माझं भांडण इथं झालं. उमेदवार कोण असा आनंद माने तर काय अडचणीत आहे तुम्हा सगळ्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती. नगरसेवकाची निवडणूक लढवायची सुद्धा त्या माणसाकडे हिंमत शिल्लक राहिली नाही. गेल्या पंचवार्षिकला निवडणूक लढवून कर्जबाजारी झालेला माणूस अजूनही कर्जातनं बाहेर निघाला नाही, अशी अवस्था त्या माणसाची वास्तविक. आणि तरी सुद्धा त्यांनाच उमेदवारी देऊन मी निवडणूक लढवण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला की सगळ्या श्रीमंत लोकांनी यायचं आणि एखाद्या मंत्र्यानं तंत्र्यानं कोणीतरी यायचं आणि श्रीमंताच्या घरात बसून सांगोला शहराच्या निवडणुकीचे निर्णय घ्यायचे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला जनतेला बाजूला ठेवायचं, जनतेचा कौल कुणाकडे आहे, जनतेला काय आता गावात आवडतंय बघायचं नाही. लाडीकपणानं अमक्याची पोरगी नगराध्यक्ष करतो, अमक्याचं पोरगं नगराध्यक्ष करतो, हे जे प्रकार चाललेला आहे ह्या प्रकाराला माझा विरोध आहे. मलाही पाच सहा जागा घेऊन शांत बसा म्हणत होते. आता मी शांत बसणार नाही आणि मला शांत बसवायला यायचं. अरे हिमालयातला अख्खा बर्फ जरी माझ्या अंगावर टाकला तरी त्याचा आग बाहेर पडणार नाही. शहाजी पाटील आहे, मला का चालते माझ्या नादाला लागून जास्त बोलत नाही. उद्या आपली जाहीर सभा आहे, काय केलं काय नाही सगळ्यांनी सांगितलं, मला ते अजिबात मोजायचं नाही. जर तुम्ही कोण इथं पुढे जर म्हणला शहाजी बापूंना दर्गा केला तर तुम्हाला अल्लाह शपथ म्हणायचं नाही. ही मी अल्लाह केली सेवा. भगवान तर एक आहे, जीसस असो, कृष्ण असो, अल्लाह असो, हा प्रत्येक शेवटी अंतिम तिथंच आहे. हे रस्ते सगळे तिथंच आहे. भगवंताची मी केलेली ती सेवा आहे माझी, सेवाभावानं मी केली. पण एवढ्यासाठी रागानं ते चांगलं केलं की किती वर्ष लोक एवढ्या चांगल्या त्यांच्यावर किती आम्हाला तीस चाळीस सण आहेत आमच्याकडे.
पोळ्या करून करून महिन्याला आमच्या बायका कटाळत्यात एवढं सण आहे. दिवाळी झाला, दसराला दसरा झाला, शिमगाला शिमगा झाला, पाडवाला सणामागे सण, सणामागे सण. बायका म्हणते ते कुणी केला पंचांगण, हात ना हात पुराण लाटून असं दुखायला लागलं. दोन तीन सण फक्त तुम्हाला येतं. आणि तीन सणाला त्या ठिकाणी नमाज पडताना आधी पाच पंचवीस माझे पोरं या ठिकाणी दोस्त जायची, खराटे घेऊन पोरी पाट्या घेऊन नीट नीट करायचं, सणा दिवशी नमाज पडायची. रफीबाई आपणास मशिदी दर्शन घेऊन किती वर्ष मी तळमळ तुम्हाला सांगत होतो प्रामाणिकपणे सांगतो. ते तळमळी सहायला लय वाईट आहे, बरोबर नाही. काय तरी केलं पाहिजे. संधी मिळाली असा झटका दिला की देशानं बघितलं पाहिजे की ईदगाह माझा देशात. कुणाला काय वाटतंय काय नाही, मी कोण आहे काय आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातला आहे, मला काय तुम्ही सांगताय माझं हिंदुत्व, हिंदुत्व माझ्या रक्तात, त्यामुळे मला काय कोणी शिकवायची गरज. आम्हाला शिकवलं श्री शाहू महाराज आहे, आम्हाला शिकवलं आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला शिकवलं छत्रपती संभाजी महाराज. त्या शिकवणी घेऊन आम्ही अठरा पगार जात सगळा धर्म आपला इथं मानव जात की आपल्या ही शिकवणारी जी शिकवण आहे ती घेऊन आम्ही पुढे गेलो आहे. आणि आज भावनेतून या जाणीवेतून मी यापुढे जीवनात जे काय उरलं सुरलं माझं आयुष्य, आता वयाची सत्तर वर्ष झाली, लढता लढता भाई गणपतरावजी देशमुखांच्या विरोधात गुडघं सगळं तिथं चकाचूर चुरा झाला. उद्या गावड्याच्या दवाखान्यात घेऊन जावा आणि बघा तिथं चुरा आणि भोगा किती दिसतोय तुम्हाला फोटो. तरी सुद्धा मी बोलतोय, फलटणला फोटो काढला होता रणजित निंबाळकरानं, निंबाळकरांची आई रडली फोटो बघून, इतका चुरा झाला तरी थांबत का नाही म्हणे. थांबलो नाही मी, अजून थांब, अजून मी ऑपरेशन गुडघ्याच केलं नाही. कालवा उठला गुडघ्याचं ऑपरेशन झालं, पोटाचं ऑपरेशन, कशाचं काय काय काय. ही लढाई दोनशे कोटी विकासाला आहे. काल ऐंशी कोटी घेतलं. साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती. आंबेडकर पुतळ्याच्या उद्घाटन पन्नास लाख देतो म्हणलं, विमानात बसण्याआधी तुम्हाला पैसे मिळत्यानं सोलापूरला पोचण्याच्या आधी रफीबाई आपल्या व्हॉट्सअपला पन्नास लाख रुपये नगरपालिकेच्या नावानं पडद्याला आले. हो रफीबाई, खरं आहे का खोटं आहे? आनंदभाव खरं आहे का नाही? हे ऐंशी कोटी रुपये मिळाला आपल्याला, बिनधास्त राहा, काळजी करू नका. अजून दोनशे कोटी आणायला जाईल. आनंद मानेच्या कारकिर्दीत नव दोनशे कोटी रुपये घेऊन आला तरच आमचा शहाजी पाटील आहे आणि मला दाखवून द्यायचं आहे.
यादी दादा भाषणात सारखं सारखे बारामतीमध्ये मी कसं केलं बघा, तुम्ही टीव्हीला बघितलंय, त्यात भाषणही पिटली. माझी मंत्री चिडलं तू एकट्याने केले का, आमचं बिमचं काय का नाही म्हणे. पण मी दादाला इतकं सांगतो, दादा तुमचा आदर्श कामात घेतलेला शाही पाटील आहे. दहा वर्ष आधी दादांनी खांद्याला खांदा लावून केले, मी त्यांचा कडवा कट्टर समर्थक आधी दादा कुठे शाही पाटील बोलू देत. आजी दादाविषयी कोण काय बोलतात, दान दिवशी म्हणताना धपका द्यायची. दोन दोन तीन हजार माझी भाषणं झाली असतील. त्या दादाने काम कसं करावं, कसं नियोजनबद्ध करावं हे मला माहीत. आणि दीपक आबा म्हणतोय कारभार कोण बघतोय, बाय लास्ट का लागा काय कळत नाही मला, काय काय लगेच बिगीत नाही का बाय एखादी नाव राहू नाव घेताना असा खणखणीत बापूचा कारभार रफिक दादा बघतोय, लाजा यायला लागलाय. मी सांगतो तुला, गेली पंचवीस वर्ष सुभाष नानाचा बापूचा कारभार रफिक होता, त्याला मेंदू दिला देवानं, त्याला डोकं दिलंय, ती घेतंय करेक्ट, त्याला खाती माहीत आहे, ती कुठल्या खात्यानं किती कसं पैसे मिळतात माहीत आहे. एखाद्याला बुद्धी देवाने दिली, त्या बुद्धीचा वापर जर जनता जनार्दनासाठी केला, हे जगा पोटात गोळा उठायला लागलाय मला कळलं. कुणावर टीका करायची नाही, वेळ काय टीका करण्यासाठी. प्रश्न आहे स्वाभिमानाचा. चालू आमदार तरुण आहे, राजकारणाचा अनुभव, खट्ट टोंप खाल्लं नाही. एक भाई गणपतराव देशमुखांच्या प्रचंड मोठी मिळालेली सहानुभूती आणि दीपक आबाचं मागं लागलेलं भांडा, त्याच गड्याचं पद्धतशीर मलई खाऊन मुंबई आली. आम्ही काम करू नका म्हणजे असं काय संकुल आपण त्या गणपतराव आबांनी मला पाडलं न तेवढे या बाबांना मोठ्या मतान पाडलं, घाबरून सोडलंय त्याला, भेले की बोलत नाही. तो माझ्या डोक्यावर हात म्हणा, तू घाबर लागलाय पंढरपूरच्या रेस्टावचा, खरं सांग म्हणा, चर्चा काय त्या मला माहीत आहे ते. बघा, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख जिवंत असतं त्या घराकडे वाकड्या नजरेने काही गोरे साहेब बघतात. जयाभाऊ तुम्ही त्या घराकडे बघू शकला नसता तर त्या घरातल्या लेकराला तुम्ही धमकावून नको ते राजकारणात वळणं लावले, बरोबर झालं नाही. मला जयाभाऊ माझे जीवाभावाचे मित्र आहे, परंतु त्यांची सांगोल्या बाबतीत निश्चितपणाने राजकीय भूमिका चुकली ही माझा स्पष्ट स्वच्छ दावा आहे. हा दावा मी काही झालं तरी पाठीमाग घेणार नाही. राजकारणाच्या सगळ्या घड्याचे मीच कुटून टाकल्या येऊन एका आठ दिवसात, हे आमचं दुःख आहे. स्वाभिमानासाठी उद्याची लढाई खेळायची आहे.
सांगोल्याच्या विकासासाठी लढाई खेळायची आहे. आणि जिथं दिसेल तिथं धनुष्यबाण, सगळीच्या सगळी तिन्ही फुल्या धनुष्यबाणावरच मारा. भरघोस मतानं काल राणीताईला गेल्या वेळी तीन हजारानं निवडून दिलं. आनंदा भावना सहा हजार मतानं निवडून द्या, दाखवून द्या ह्या सांगोला तालुका हे सांगोला शहर स्वाभिमानानं जगणार आहे. मीठ भाकरी गाव पण ताट मानानं चालू, तूप रोटी खायासाठी मुजरा घालणारे आमच्या अवलादना एवढंच जगाला दाखवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.